एका वेगळ्या चवीची मस्त अशी चमचमीत कांदापात आणि बटाट्याची भाजी. आपण नेहमी कांदापातची भाजी बनवतो डाळ टाकून किंवा वेगळ्या टाईपची, पण बटाटा टाकून बनवून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया. आता मी कढईमध्ये दोन चमचे तेल टाकले आणि बटाटे साली काढून कट करून घेतले. हे बघा, या प्रकारे मी दोन बटाटे घेतले, थोडे मोठ्या साईजचे, आणि थोडी कांदापात टाकायची आणि थोडी आपण नंतर टाकणार आहोत. कांदापात आणि बटाटे छान फ्राय करून घ्यायचे. आता थोडा वेळ याला तेलामध्ये फ्राय केल्यानंतर आता आपण झाकून ठेवूया. एक पाच सात मिनटं झाकून ठेवू, म्हणजे कांदापात छान मऊ झाली आणि बटाटेही अर्धवट शिजलेत. हे पहा, या प्रकारे थोडीशी भाजी खाली चिटकली आहे माझी. लगेचच आपण खालीवरी करून घ्यायचं आहे, म्हणजे खाली चिटकणार नाही. आता मी मसाले ॲड करून घ्यायचे. त्याच्यामध्ये खूप जास्त मसाले नाही टाकायचे. लाल तिखट दीड चमचा, दोन चमचे धने पावडर, अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेणार आहोत. एक टोमॅटो मोठे मोठे फोडी कापून टाकले, हे बघा या प्रकारे. आता याला छान फ्राय करायचं आहे. जसं आपण चायनीज भातामध्ये किंवा नूडल्समध्ये टाकतो त्या प्रकारे कांदापात परत वरतून टाकायची आहे. कांदापात लगेच शिजते, त्याला खूप वेळ नाही लागत शिजायला. टोमॅटो आणि कांदापात आता एक छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, ही भाजी टिफिनला देण्यासाठी चटकन बनते किंवा असंही वरण भातासोबत मस्त लागते. नक्की ट्राय करून बघा. आता छान खालीवरी झाल्यानंतर मसाले छान मिक्स झालेत. आता आपण झाकून ठेवूया. एक पाच मिनटं परत झाकून ठेवा. दहा ते पंधरा मिनटामध्ये आपली भाजी तयार होते. ह्याला भाजीला वेगळं पाणी टाकायची गरज नाही आहे, कारण कांदा पातला टोमॅटोला पाणी सुटतं, त्याच त्याच्यामध्ये भाजी छान शिजते. हे पहा, मस्त आपली चमचमीत अशी कांदापात आणि बटाट्याची भाजी रेडी आहे. Thank you.